Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कार्यान्वित केली आहे. या योजनेत महाराष्ट्रातील वय वर्ष एकवीस ते पासष्ट या वय मर्यादेतील महिलांना दरमहा पंधराशे रुपये महाराष्ट्र शासनाकडून दिले जाणार आहेत. त्यासाठी काही कागदपत्रांची अट देखील शिथिल करण्यात आली आहे. फक्त महत्त्वाची पाच कागदपत्रे देऊन महिलांनी आपला अर्ज अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत कार्यालय, सेतू कार्यालय किंवा स्वतः आपल्याच मोबाईलवर ॲप्लिकेशन डाउनलोड करून भरण्याची सुविधा करून देण्यात आली आहे. परंतु गावखेड्यात या योजनेपासून कोणत्याही माता भगिनी वंचित राहू नये, त्यासाठी दिंडोरी पेठ मतदारसंघात माजी आमदार धनराज महाले यांनी स्वतः पुढाकार घेऊन वंचित राहिलेल्या महिलांचे फॉर्म भरण्यासाठी एक युवक कार्यकर्त्यांचे मंडळ नेमून प्रत्येक गावागावात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पोहोचावी या हेतूने आता फॉर्म भरण्यास सुरुवात झाली आहे. दिंडोरी तालुक्यातील चावसाळे येथून आज या योजनेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी शिंदे गटाचे शिवसेना संपर्क प्रमुख सुनील पाटील, दिंडोरी तालुका शिंदे गटाचे शिवसेना तालुका प्रमुख किशोर कदम, जवळके वणीचे सरपंच योगेश दवंगे, सुरत सूरज राऊत, टिटवे येथील सरपंच रवी चोपडे, वैभव महाले तसेच शिंदे गट यु युवा सेना जिल्हाप्रमुख व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, दिंडोरी.
सर्व माता भगिनींना अत्यंत असं महत्त्वाचं जे काम होतं ते आपले माजी आमदार धनराज हरिभाऊ महाले यांच्या वतीनं पूर्णत्वास जात आहे. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री, लोकांचा नाथ एकनाथ, सर्वांच्या मदतीला धावणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी जी महा मुख्यमंत्री बहीण लाडकी योजना आणली आणि त्या संदर्भात जे फॉर्म भरायचे होते त्यासाठी आपल्या महिलांना काही अडचणी येत होत्या, त्या अडचणी येऊ नये, महिलांना दरमहा पंधराशे रुपये योजनेचा लाभ मिळावा यासाठी माजी आमदार धनराज महाले यांनी जो पुढाकार घेतला आणि गावोगाव जाऊन ऑफलाईन फॉर्म भरून पुन्हा ते त्यांच्या स्वतःच्या कार्यालयामध्ये ऑनलाईन करणार आहेत आणि प्रत्येक महिलेला या मतदारसंघातील हा लाभ मिळवून देण्याचा त्यांनी जो विडा उचलला आहे त्यासाठी त्यांना यश येवो आणि निश्चितपणे त्यांच्या या कार्याला मी माझ्या शिवसेनेच्या वतीने संपर्क प्रमुख म्हणून शुभेच्छा देतो.
चौसाळे गावापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचा शुभारंभ या ठिकाणी होत आहे. नक्कीच फार चांगला प्रतिसाद या ठिकाणी महिलांच्या वतीने मिळत आहे. मुख्यमंत्र्यांनी जी ही योजना आणली, या योजनेमुळे नक्कीच आमच्या या आदिवासी भागाला फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी न्याय मिळणार आहे. रोजंदारीची काही महिला असतील किंवा घरकाम करणाऱ्या काही महिला असतील, याच्यातून नक्कीच मुख्यमंत्र्यांच्या या सहकार्याने स्वावलंबी आमची बहीण याप्रमाणे या युक्तीप्रमाणे या ठिकाणी हे काम होणार आहे. आणि त्याच्यामुळे नक्कीच मुख्यमंत्र्यांनी आणलेली ही योजना ही सर्वांपर्यंत जावी, या योजनांचा सर्वदूर असा आणि सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा या दृष्टिकोनातून ही आपण गाडी सुरू केलेली आहे की जेणेकरून ज्या ठिकाणी ज्या महिलेला तालुक्याच्या ठिकाणी जाता येत नसेल किंवा कोणत्या प्रकारच्या कागदपत्रांची अडचण असेल किंवा फॉर्म भरण्यास अडचण असेल, अशा प्रकारच्या अडचणींना सामोरे जाऊ नये किंवा त्यांना अडचण येऊ नये या दृष्टिकोनातून ही आपण मोबाईल प्रकारे त्या ठिकाणी ही गाडी सुरू केलेली आहे. आणि हिच्याबरोबर नक्कीच त्या ठिकाणी ऑफलाईन फॉर्म भरून घेण्यासाठी काही कार्यकर्ते त्यांच्याबरोबर असतील आणि त्यानंतर हेच फॉर्म ऑनलाईन केले जातील आणि ऑनलाईन केल्यानंतर त्याचा जो ओ टी पी नंबर येईल तो त्या महिलांपर्यंत पुन्हा पोहोचवला जाईल आणि त्या दृष्टिकोनातून सर्व महिला त्या योजनेमध्ये बसाव्यात हा दृष्टिकोन ठेवून हे काम आम्ही या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्यातच अनेक अशा योजना आहेत की मुख्यमंत्री बळीराज वीज सवलत योजना, ही योजनासुद्धा शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी आणलेली आहे. आणि ह्या योजनेमुळे अनेक जे काही मागची लाईट बिलं असतील, घरांची बिलं असतील, वीज बिलं असतील, कनेक्शनचे मोटरचे बिलं असतील, हे बिलंसुद्धा त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी माफ केलेले आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना हे प्रत्येक पात्र कुटुंबाला दरवर्षी तीन गॅस मोफत देण्याचं आश्वासनसुद्धा त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि सुशिक्षित बेरोजगार असतील, आपले युवा वर्ग असतील, याच्यासाठी सुद्धा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही सुद्धा त्या ठिकाणी चालू केलेली आहे. प्रत्येक बेरोजगार तरुणांना दहा हजार रुपयांपर्यंत त्या ठिकाणी सहाय्य त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांकडून करणार आहेत. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये आर्थिकदृष्ट्या मागास, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास किंवा इतर मागास वर्ग प्रवर्गातील मुलींना खास करून सर्व जातीभेद न ठेवता सर्व ज्या मुली आहेत त्या मुलींना मोफत शिक्षण देण्याचं सुद्धा काम मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी केलेलं. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी सर्वांपर्यंत पोहोचाव्यात, सर्वांना त्या ठिकाणी त्याचा लाभ व्हावा त्या दृष्टिकोनातून हे काम आम्ही सुरू केलेलं आहे. नक्कीच याचा फायदा आमच्या या दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघाला होईल. ह्या ठिकाणी असं प्रत्येक आमच्या जे काही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आहेत प्रत्येकाने ठरवलं आहे की मुख्यमंत्र्यांची ही योजना प्रत्येक बहिणीपर्यंत पोहोचवावी या दृष्टिकोनातून या ठिकाणी काम सुरू केलेलं आहे.
महाले यांनी बहीण लाडकी योजना ही आपल्या गावात चौसाळे गावात अ, लाभ घेण्यासाठी सर्व महिला आणि वैयक्तिक सर्व कार्यकर्ते लाभ घेण्यास इथे दिंडोरी किंवा कोणत्याही अ, ऑन ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी गर्दी दिंडोरी फेरा मारावा लागत होता. त्यासाठी गावावरच ऑनलाईन उपलब्ध सेवा धनराज हरिभाऊ महाले यांनी गावासाठी पूर्ण केली.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.